नमस्कार. आता जवळपास महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकेचे निकाल हे आपण बघितलेले आहेत. या महानगरपालिकेमध्ये सर्वात महत्त्वाची आणि चर्चेची महानगरपालिका म्हणून लातूरच्या महानगरपालिकेचा उल्लेख करावा लागेल, कारण लातूरच्या महानगरपालिकेमध्ये इतिहास असा घडला की ज्या वेळेला सगळ्याला वाटत होतं की इथलं वातावरण हे भारतीय जनता पक्षाला अनुकूल आहे आणि भारतीय जनता पक्ष इथली महानगरपालिका ताब्यामध्ये ठेवेल, परंतु निकाल हाती लागल्यानंतर जिथं वाटत होतं की बहुमतापर्यंत वंचित आणि काँग्रेस या आघाडींना जाणं हे त्यांच्यासाठी देव पाण्यामध्ये घालून बसले होते, परंतु आज जेव्हा निकाल हातात आला तेव्हा त्यांच्याकडं 45 ते 46 जागा वंचित आणि काँग्रेसच्या हातामध्ये आहेत. म्हणजे एकूण 18 प्रभाग आणि 70 जागा, त्यामधल्या 46 जागा ह्या काँग्रेस आणि वंचितच्या आहेत आणि उर्वरित जागेमध्ये एके ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आणि 22 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आहे. या निवडणुकीचा विचार करत असताना एकच ओळीमध्ये सांगायचं म्हणजे की पहिलं भारतीय जनता पक्षाचं उतावीळ राजकारण कॉमा आणि त्याच्यानंतर अमित देशमुख यांनी खेळलेली संयमी खेळी आणि त्याच्यानंतर पुढचं वाक्य म्हणजे जनतेनं हातात घेतलेली निवडणूक, असं या निकालाचं एकंदरीत आपल्याला अन्वयार्थ करावा लागेल. कारण इथली सभा जर बघितली आणि इथली एकंदरीत राजकीय जर वातावरण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की लातूरच्या महानगरपालिकेमध्ये काय घडामोडी घडल्या. मी प्रकर्षानं दोन गोष्टी इथं नमूद करणं गरजेचं आहे, कारण या विजयाचे शिलेदार आणि शिल्पकार म्हणून निर्विवाद जर समजा अमित देशमुख असतील तर त्यांना तेवढीच सक्षम साथ देणारे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सुद्धा त्या यशातले वाटेकरी आहेत. परंतु काँग्रेसला फ्रंटवर आणणं आणि काँग्रेसचा विजय सोपा करून देण्याचं काम जर कुणी केलंय तर मी असं म्हणेल ते काम रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष यांनी केलेलं आहे. पहिला उतावीळपणा या ठिकाणी झाला. काय केला होता त्यांनी उतावीळपणा? महाराष्ट्रामध्ये त्या उतावीळपणाची नंतर चर्चा झाली आणि त्यांनी केलेलं जे काही डॅमेज होतं, त्यांच्यामुळे जे काही बॅकफुटवर गेलेला भारतीय जनता पक्ष होता तो पक्ष फ्रंटला आणण्याचा आणि डॅमेज कंट्रोल करण्याचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केलेला होता, परंतु तो प्रयत्न यशस्वी झालेला नाही असंच या निकालावरून म्हणावं लागेल. काय केलं होतं? रवींद्र चव्हाणांची सभा सुरू झाली, रवींद्र चव्हाणाच्या सभेतलं रवींद्र चव्हाणांचं भाषण सुरू झालं. दोन वाक्य बोलल्यानंतर तिसऱ्या वाक्याला त्यांनी विलासराव देशमुखांचं नाव घेतलं.
विलासराव देशमुखांचं नाव घेतलं आणि त्याच्यामध्ये एक त्यांनी शब्द टाकला की त्यांचं नाव इथून खोडून टाका. कदाचित इथून भेटलेलं त्यांना इनपुट असा असावं की काँग्रेस इथं काहीच नाही आणि जे कुणी काँग्रेसचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत ते फक्त विलासराव देशमुखांच्या नावावर करतायत. त्याच्यामुळे त्यांना त्या पद्धतीचं भेटलेल्या इनपुटवर त्यांनी इथं अशा पद्धतीचं भाषण केलं की ते नाव पुसून टाका. आणि मग मात्र काँग्रेसच्या पलीकडं इथल्या सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये काँग्रेसबद्दल आणि विलासराव देशमुखांच्या नावाबद्दल जी सहानुभूतीचा जनसागर तयार झाला, त्या जनसागरांनी हातामध्ये घेतलेली निवडणूक म्हणजे लातूर महानगरपालिका 2025ची, सॉरी 2026ची ही निवडणूक होती. आणि मग इथल्या जनतेनं उत्स्फूर्त बंद करायचं ठरवलं आणि लातूर बंद होणार, आणि तेही कुणाचा निषेधार्थ, केंद्रात आणि राज्यामध्ये सत्तेत असलेल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी केलेल्या विधानाचा निषेध म्हणून लातूर बंद होणार. सगळीकडे फलक लागले होते, सगळीकडे मीडियामध्ये ते गोष्टी गेलेल्या होत्या, या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचलेल्या होत्या आणि लातूर बंद होणार असं ठरलं. परंतु त्या दिवशी इथं देवेंद्र फडणवीसांची सभा होणार होती आणि अशा वेळेला दाखवलेला संयम तो म्हणजे अमित देशमुखांनी त्यांच्या फेसबुक पेजवर, ट्विटर अकाउंटवर एक त्यांनी जाहीर करून टाकलं की आपल्याला हा बंद करायचा नाही, तरी तो बंद माघार घेतला. यावरून लक्षात आलं इथल्या मतदारांच्या की संयमी खेळी करणं किंवा संधी कशी निर्माण करता येईल आणि त्या निर्माण झालेल्या संधीचं सोनं कसं करावं, तर या गोष्टीचं मूर्तिमंत निकाल किंवा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लातूर महानगरपालिकेचा निकाल असा म्हणावा लागेल. ही पहिली संधी संयमी खेळीनं खेचून आणलेली काँग्रेसनी. दुसरी खेळी सगळ्यात महत्वाची झालेली होती, काँग्रेसकडून महापौर पद घेतलेल्यांनी बंड केला आणि इथं बाबासाहेब पाटील, विक्रम काळे, संजयजी बनसोडे या लोकांनी लक्ष घातलं आणि अजित पवारांची इथं सभा झाली. वाटलं होतं की सत्तेच्या चाव्या किंवा इथल्या बहुमताचे जे काही सूत्र असतील ते अजित पवारांच्या गट असलेल्या राष्ट्रवादींना जातील, परंतु जनतेनं त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड वेगळा निकाल दाखवला आणि अक्षरशः शेवटच्या काउंटिंगमध्ये म्हणजे जिथं रिकाउंटिंग करावी लागली तिथून मात्र महापौर राहिलेले आणि ते त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या जागेवर कसेबसे विजयी झाले, म्हणजे 1,500च्या जवळपास त्यांनी आघाडी घेतली. आता या गोष्टी काँग्रेसला अडचणीच्या ठरणार होत्या, त्यामुळं काँग्रेसने इथं केलेली खेळी अशी होती ती म्हणजे वंचितला सोबत घेण्याचं काम केलं आणि सुजय आंबेडकर, सुजात आंबेडकरांची इथं सभा झाली. सुजात आंबेडकरांच्या भाषणातून आणि अमित भैयांच्या भाषणातून, म्हणजे त्या दोघांच्या ज्या काही सभा झाल्या त्या सभेतनं तरुण वर्ग आणि इथला जो काही मतदारसंघ होता, ज्याला लातूरचा पूर्व भाग असं म्हटलं जातं, तिथं एक वातावरण निर्मिती झाली आणि या वातावरण निर्मितीचा जो पाया रचला गेला किंवा घातला गेला तो अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर कळस जर कुठं झाला असेल तर तो म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सभा. आणि त्यांनी त्यांच्या सभेमध्ये जे काही वैचारिक म्हणा, जे काही मुद्देसूद बोलणं असेल म्हणा, किंवा रुपयाचा आजचा दर्जा किंवा बाकी एकंदरीत जे काही राजकारण असेल, मुळामध्ये लातूर हे शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असलेलं शहर होतं. लातूर हे महानगरपालिका झाल्यानंतर या महानगरपालिकेतली जे काही कामं झाले होते किंवा ही महानगरपालिका तयार करण्यामध्ये ज्यांचं योगदान होतं आणि त्याच्यानंतर मधल्या 7-8 वर्षामध्ये प्रशासक बसला होता आणि त्याच्यानंतर आता निवडणुका होऊ घातल्या होत्या. म्हणजे जवळजवळ त्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीमध्ये 10 वर्षाचा अंतर होता. म्हणजे 10 वर्षानंतर येऊ घातलेला जो नवीन मतदार होता त्या नवीन मतदारांना या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचं होतं. तो मतदार खिचून घेण्यामध्ये काँग्रेसनं मात्र संधीचं सोनं केलं. आता भारतीय जनता पक्षाचा अनुकूल असून सुद्धा लातूर मनपामध्ये ते आपली सत्ता किंवा आपली सत्ता का राखू शकले नाहीत, तर त्याचे दोन कारण सगळ्यात महत्वातले होते. पहिलं सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे त्यांच्या कुणाच्याही ध्यानी मनी नव्हतं, फक्त चव्हाणांचं जे स्टेटमेंट होतं ते स्टेटमेंट डॅमेज करणारं ठरलं. त्याच्यातून सावरतेत की न सावरतेत, मग मात्र त्यांच्या पक्षातून ज्यांनी बंडखोरी केली त्या बंडखोर लोकांनी मात्र मत विभाजन करण्याचं काम केलं. ती मात्र बंडाळी त्यांना आटोपता आली नाही. ती शेवट मतदान करेपर्यंत त्या बंडखोरीची अडचण किंवा ती बंडखोरी त्यांना त्रासाची ठरली. आणि तिसरी सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे कदाचित भारतीय राजकारणामध्येच नाही, महाराष्ट्राच्या राजकारणामध्येच नाही, तर लातूरच्याही राजकारणामध्ये काही घटक किंवा काही गोष्टी काही जण आपापल्या सोयीसाठी लावत असतात आणि त्याच्यामध्ये काँग्रेसनं केलेली साधलेली संधी म्हणजे नगरसेवक पदाचे तिकीट देत असताना इथं जे काही प्रभावी आणि चांगले म्हणून ज्यांच्याकडे जनाधार म्हणून बघितलं जात होतं अशा काही लिंगायत परिवारांमध्ये त्यांनी उमेदवारी दिली. परंतु भारतीय जनता पक्षाने ही वोट बँक डोळ्याच्या समोर धरून शिवराजजी पाटील, स्वर्गीय शिवराजजी पाटील यांच्या सुनबाई असलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना पक्षामध्ये घेतलं होतं. इथल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रमुख नियुक्ती त्यांच्यावर झाली, म्हणजे त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. अचानक ती काढून घेतली गेली. ग्रामीणचे जे जिल्हाध्यक्ष होते बसवराज पाटील मुरुमकर त्यांना क्रियाशील किंवा सक्रिय होऊ दिलं गेलं नाही. या सगळ्या गोष्टीचं जो काही दुष्परिणाम व्हायला पाहिजे तो दुष्परिणाम एकंदरीत या सगळ्या निकालावरून आपल्याला दिसून येऊ शकतो. मग आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच महत्वाचा मुद्दा म्हणजे अमित विलासराव देशमुख यांनी केलेली संयमी खेळी आणि भारतीय जनता पक्ष यांचं राजकारणातलं जे काही अंगलट आलेलं उतावीळे राजकारण असंच म्हणावं लागेल. फक्त इथल्या जनतेंना जर विलासरावजी देशमुखांना जर कुणी काही म्हटलं तर लातूरची जनता ते सहन करत नाही, हे मात्र इथल्या जनतेने दाखवून दिलं. आणि शेवटी सगळ्यात महत्वाची गोष्ट की वाटत होतं राष्ट्रवादी विक्रांत गोजमगुंडे यांच्या नेतृत्वाखाली काहीतरी सत्तेचे सूत्र हातामध्ये ठेवेल, परंतु तिथं सुद्धा जनतेने त्यांच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या दिलेल्या नाहीत. आता स्पष्ट, स्वच्छ आणि जे काही घवघवीत यश भेटलेलं आहे ते मात्र काँग्रेस आणि वंचित यांच्या आघाडीला भेटलेलं आहे. भारतीय जनता पक्षांनी, त्यांच्या उमेदवारांनी, सगळ्या प्रमुखांनी या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. अनुकूल वाटत असलेली निवडणूक निकालातून प्रतिकूल का निकाल हातात आला तर पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेला, जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला चुका घडणार नाहीत. नाहीतर या निवडणुकीचा परिणाम उद्या जिल्ह्यामध्ये लागलीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्याच्यावर सुद्धा होऊ शकतो. एवढाच थांबतो. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.